नाशिकच्या साधुग्राम परिसरात पर्यावरण प्रेमींनी चिपको आंदोलन केलंय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधुग्राममध्ये मुबलक जागा उपलब्ध व्हावी म्हणून महापालिकेच्या वतीनं वृक्षतोडीचा निर्णय घेतलेला होता. मात्र त्या विरोधात 6 दिवसामध्ये मनपाला तब्बल 200 हरकती आता मिळालेल्या आहेत. वृक्षतोडीला वाढता विरोध लक्षात घेता प्रशासनानं युटर्न घेत पुरातन झाडं तोडण्यात येणार नाहीत असं आश्वासन दिलेलं आहे. तसंच तपोवनातल्या साधुग्राम परिसरामध्ये वृक्ष सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे आणि 1825 झाडांना खुणा केलेल्या आहेत. ज्या झाडांचं वय हे 10 वर्षांपेक्षा कमी आहे, तसंच छोटी झुडपं आहेत तीच तोडली जातील असा हा महत्त्वाचा निर्णय मनपानं घेतलेला आहे. तर मनपाच्या या वृक्षतोडीला पर्यावरण प्रेमींनी विरोध केला आहे.
नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधुग्रामच्या इथे झाडं तोडणार अशी जाहिरात, अशी त्यांनी नोटीस दिलेली आहे आयुक्तांनी आणि त्या ठिकाणी हरकती मागवलेल्या आहेत. आम्ही हरकत नोंदवलेली आहे. आता प्रश्न आहे की हरकत नोंदवल्यावरती अतिरिक्त आयुक्तांनी ज्या पद्धतीने काल वक्तव्य केलेलं आहे की लोक गैरसमज पसरवत आहेत, मला वाटते हे चुकीचं प्रशासनाची भूमिका आहे. ते म्हणतात की आम्ही झुडूप तोडणार आहेत. झुडपाची व्याख्या त्यांनी जाहीर करावी. 1700 वृक्ष तुम्ही तोडून या ठिकाणी कुंभमेळा करणार असाल तर हे चुकीचं आहे. ज्या ऋषीमुनींनी इथं तप केलं त्यांनी या ठिकाणी वृक्ष तोडून जर कोणी कुंभमेळा करणार असेल तर साधू संत सुद्धा मान्य करणार नाहीत.
या आधी सुद्धा महापालिकेने सांगितलं आम्हाला पुनर्रोपण करतो. पुनर्रोपण नाशिकमध्ये सक्सेस झालेलं नाही. एक दोन झाडं सोडतात. उलट पुनर्रोपण केल्यानंतर ते अक्षरशः स्मशानात त्याचं रूपांतर होतं. त्यामुळे आम्ही एक एक झाडासाठी लढणार आहोत. हे आम्ही आधी पण केलेलं आहे. आम्ही आधी पण जिंकलो होतो, आताही जिंकू. त्यामुळे याच्याबद्दल काही वादच नाही. आम्ही याच्यासाठी उभे राहिलेलो आहे आणि आम्ही एकटे नाही आहेत, नाशिककर आमच्याबरोबर उभे आहेत. कारण तपोवन असेल, जर तुम्ही विचार करा ना, तपोवन म्हणतात कशाला? तपोवन कशाला म्हणतात? तपोवन याला म्हणतात की जिथे काही वन असेल तिथे तप होतं. जर तिथे वनच नसेल तर तिथे कसं तप? आणि इथे लोकांनी आणून झाडं लावली.